राजा राऊत आणि माझी शर्यत लागलेली आहे. लीड जास्त कोण देणार? औसेकर देणार का बार्शीकर देणार? औसेकर देणार का बार्शीकर देणार? उमरगा औसा, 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 औसा.
अख्खी विधान भूम परांडा वाशी.
आपण पाहताय आज इतकी गर्दी पाहून विरोधकांची धडकी भरली असेल विरोधकाची. आज इतका धडाकेबाज फॉर्म भरलेला आहे की समोरच्यांनी आता डिपॉझिट वाचवायची तयारी करावी एवढाच ठेवलेला आहे. आपण पाहतोय, आपण सर्वजण माननीय मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी आतुर आहात, आहात की नाही? आपकी बार, आपकी बार, आपकी बार. बघा, माननीय मोदीजी, अमित शाह साहेबांनी, राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादांनी, देवेंद्रजींनी तीनशे नव्याण्णवचा हिशोब केलेला आहे. चारशे वा आकडा आपला आहे, आणणार की नाही? चारशे वा आकडा आपला होणार की नाही? किती मतांनी? तीन लाख. तीन लाखाच्या पुढे आपण निवडून देणार आहोत. माझी आणि राजाभाऊ राऊतांची शर्यत लागली आहे. या ठिकाणी औसेकर आहेत, औसेकर राजा, एका मिनिट ऐका औसेकरांनो, राजा राऊत आणि माझी शर्यत लागलेली आहे. लीड जास्त कोण देणार? औसेकर देणार का बार्शीकर देणार? औसेकर देणार का बार्शीकर देणार? उमरगा औसा, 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 औसा.
अख्खी विधान भूम परांडा वाशी.
भारतीय जनता पार्टी महायुतीचा जय भवानी. आणि म्हणून आपण सर्वजण आपण सर्वजण उमरगा असेल, बार्शी असेल, औसा असेल, धाराशिव असेल, तुळजापूर असेल, सर्व गुल भूम परांडा असेल, आदरणीय तानाजीराव सोबत आहेत आपल्या. आणि या माध्यमातून संपूर्ण सहाही विधानसभाच्या माध्यमातून तीन लाखाच्या पुढे आपण लीड देणार आहोत. आणि मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी आपण अर्चनाताईंना प्रचंड मताने निवडून द्यावं एवढंच आवाहन करतो.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.